माणसाच्या जीवनामध्ये जसं राहण्यासाठी घर महत्वाचं आहे, जगण्यासाठी व्यवसाय महत्वाचा आहे, तसं आत्मकल्याणाकरिता परलोकामध्ये सुख मिळण्याकरता पुण्याची आवश्यकता आहे. पुण्य आणि पाप ह्या दोन वस्तू अशा निर्माण केल्या ईश्वराने. पुण्याची प्राप्ती आहे सुख आणि पापाचं फळ आहे दुःख. ऐकताय आपण सगळे? पुण्याचं फळ आहे सुख आणि पापाचं फळ आहे दुःख. ज्या ज्या वेळेला जीवनामध्ये दुःख येतो, असह्य रोग होतो, कष्ट होतात, तकलीफ होते, अशा वेळेला समजायचं की आपलं पाप आपल्याला परीक्षा घेण्यासाठी आलंय आपल्या जीवनामध्ये. आणि ज्या ज्या वेळेला जीवनामध्ये सुख येतं, आनंद येतो, उत्कर्ष होतो, चांगले दिवस येतात, आनंदी जीवन माणूस जगतो, अशा वेळेला समजायचं की आपलं पुण्य आपल्याला फळ देण्याकरता उपलब्ध झालेलं आहे. कारण पापाचं फळ दुःख तर पुण्याचं फळ सुख. प्रत्येक माणसाची, जन्माला आलेल्या माणसाची अपेक्षा आहे की आमच्या जीवनामध्ये दुःख आम्हाला होऊ नये. पण अपेक्षा नसताना सुद्धा, इच्छा नसताना सुद्धा, आवड नसताना सुद्धा जीवनामध्ये दुःख, रोग, तकलीफ, कष्ट हे येतच असतात. म्हणजे ज्या गोष्टीची अपेक्षा नाही, ज्या गोष्टीची गरज नाही, ज्या गोष्टीची आवड नाही, अशी वस्तू आपल्या जीवनात यावी का? त्याचं उत्तर एकच आहे, आपण करून ठेवलेलं मागच्या जन्मातलं, चालू जन्मातलं जे काही पापरूपी कर्म, त्या कर्माचं फल हे दुःख आपल्या जीवनामध्ये येतं. एखादा असह्य रोग झाला तर तो असह्य रोग काय येतो? त्याचं उत्तर सांगितलंय संतांनी, तुका म्हणे पापे येती रोगाचिया रूपे. रोगाचं रूप घेऊन ते पाप आपल्यापर्यंत येतं. अपेक्षा प्रत्येकाची आहे सुख मिळावं, पण माणूस ज्याच्यापासून सुख मिळतं ते पुण्य करत नाही आणि ज्याच्यापासून दुःख मिळतं ते पाप केल्याशिवाय राहत नाही. कारण नियम कसा आहे, आपण सगळे शेतकरी आहोत. जे पेराल, बोलत चला, जे पेराल तेच उगवणार आहे, जे पेरलं नाही ते उगवणार काय, कुठून आहे? बोया पेड़ बबूल का तो आम कहां से खाओगे? कडू जिऱ्याची पेरणी करून अमृताची फळं भेटत नसतात. कडू जिऱ्याची पेरणी करून अमृताची फळं भेटत नसतात. अमृताची फळं भेटण्यासाठी अमृताचीच वेल आणि अमृताचंच बीजारोपण करावं लागतं. कळतं?
म्हणून ज्याला असं वाटतं म्हातारपण सुखात जावं, त्याने तरुणपणात कष्ट करावे. माझ्याकडे लक्ष द्या नीट. ज्याला म्हातारपण सुखात घालवायचं त्याने तरुणपणात झोपा काढू नये, आपलं आयुष्य बर्बाद करू नये, आपलं आयुष्य तरुणपणात वायाला घालू नये. एक एक क्षण महत्वाचा असतो. ज्याने ज्याने तरुणपणात आयुष केली, ज्याने ज्याने तरुणपणात दिवस वायाला घालवले, ज्याने ज्याने तरुणपणात अभ्यास केला नाही, त्याचं त्याचं म्हातारपण दुःखी आहे. म्हातारपणामध्ये त्याला कष्ट करावे लागतात. आणि ज्याने तरुणपणात कष्ट केले त्याचं आयुष्य म्हातारपणामध्ये आनंदात जातं महाराज. तसं जे कराल ते उगवणार असतं. अजून एक वाक्य सांगतो, पुण्याची का आवश्यकता आहे? तर पुण्य हे जीवनामध्ये सुख देतं. म्हणून कमवलेल्या पैशाचं जिथं काम संपतं तिथून पुढे कमवलेल्या पुण्याचं काम चालू होतं. सगळ्याच ठिकाणी पैसे कामी येत नाही, सगळ्याच ठिकाणी प्रॉपर्टी कामी येत नाही, सगळ्याच ठिकाणी इस्टेट कामी येत नाही. तर ज्या ठिकाणी पैशाचं कामच चालत नाही त्या ठिकाणी महाराज पुण्याचं काम चालू होतं. एखादा माणूस दवाखान्यात गेलेला आहे, माझ्याकडे लक्ष द्या, त्याला असा रोग झाला, डॉक्टरांनी तपासलं, गडगंज श्रीमंती आहे, पैशामध्ये खिशामध्ये बंडल आहे पैशाचं, डॉक्टरनी तपासलं, सांगितलं काळजी करू नका मी आहे. कोण म्हणतंय? कोण म्हणतो? डॉक्टर. काय म्हणतो? मी आहे, काळजी करू नका, अजिबात नाही. तो म्हणतो डॉक्टर काही करा पण पैसे लागल तेवढे लागू द्या, पण मला जगायचंय, मरायचं नाही, मला जगायचंय. तो म्हणतो ठीक आहे, काळजी करू नका, भरा 50,000 रुपये बिल काउंटरला. लगेच ऑपरेशन चालू, लगेच थिएटरमध्ये नेतात, लगेच सगळं काही करतात. पण सगळं करून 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 शेवटी जेव्हा हृदय धडकनच बंद व्हायच्या वेळेला आलेलं असतं, त्यावेळेला पेशंटचे लेकरं विचारतात, डॉक्टर आमचा बाप जगला पाहिजे हो, काही करा जगवा, पैसे अजून पाहिजे तर पाहिजे तेवढे सांगा. शेवटच्या क्षणाला डॉक्टरच्या मुखातलं एकच वाक्य असतं, प्रयत्न करणं माझं काम आहे, पण यश देण्याचं काम कुणाचं? हे त्याचं आहे. आणि त्या ठिकाणी जिथं पैशाचं काम संपतं तिथं केलेलं जीवनातलं पुण्य कामी येतं. जर पुण्य शिल्लक असेल आणि ईश्वराची कृपा असेल तर आपण तिथून पुढे जगू शकतो, अन्यथा तिथं सगळं काही संपलेलं असतं. म्हणून पुण्य आवश्यक आहे. आणि पुण्य करण्याकरता जगामध्ये ईश्वराने, संतांनी, साधूंनी अनेक साधनं सांगितलेले आहेत आपल्याला. पुण्य करण्यासाठी सांगितलंय, जगावरती उपकार करणं हे सुद्धा पुण्याचंच काम आहे. जगावरती उपकार करणं हे सुद्धा पुण्याचंच काम आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माणसाला पाणी प्यावंसं वाटतं थंड, म्हणून लोक पुण्य होण्यासाठी रस्त्याच्या कडेला रांजण भरून पाण्याचे ठेवतात. आलेल्या गेलेल्या व्यक्तीला ग्लास भरून गार पाणी प्यायला मिळावं एवढ्यासाठी रस्त्याला पाणी उपलब्ध करून ठेवतात. त्याचं उत्तर काय आहे? तर ते पाणी पिल्याच्या नंतर त्याचा आत्मा शांत होईल आणि त्याचा आत्मा शांत झाल्याच्या नंतर तो प्रसन्न होईल आणि एकदा प्रसन्न झालेला आत्मा ज्याने पाणी उपलब्ध करून दिलं त्याला म्हणेल की वा वा वा, काय ताण लागली होती हो, पाणी प्यायला मिळालं, ज्याने पाणी दिलं त्याचं कल्याण हो. याचा अर्थ काय झालं की त्याच्या आत्म्याने तुम्हाला आशीर्वाद दिला आणि त्या केलेल्या परोपकारातून तुम्हाला पुण्य मिळतं. एखादा माणूस भुकेने व्याकुळ आहे, तर भुकेने व्याकुळ असलेल्या माणसाला अर्धी आपल्या ताटातली अर्धी भाकरी त्याच्या पुढे टाका, त्याला खाऊ घाला, तर त्याचा आत्म तृप्त झाला म्हणजे आतमधला ईश्वर तृप्त झाला आणि आतमधला ईश्वर तृप्त झाला की तुम्हाला आशीर्वाद मिळतं. याचा अर्थ तुमच्या अर्ध्या भाकरीचं पुण्य त्याच्याकडे तयार होतं आणि ते पुण्य तुमच्या जीवनामध्ये कामी येतं. आपण आषाढीवारीला गेला असाल, आळंदी पंढरपूर पायवारीला बरेच लोक भागातले मराठवाड्यातले आपले जातात ना, मराठवाड्यातले पायवारीला माऊलीच्या सोहळ्यात, तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये जातात, पायवारीला जातात लोक. जे जे गेले त्यांना त्यांना विचारा, आळंदीपासून तर पंढरपुरापर्यंत अन्नदानाचे लंगरच्या लंगर आहेत महाराज. छोट्या छोट्या गाड्या, छोटे छोटे अन्नक्षेत्र, कोणी पाण्याच्या बाटल्या वाटतं, कोणी महाराज बिस्किटचे पुडे, कोणी शेंगदाणे, कोणी काय ते राजगुऱ्याचे पेढे, कोणी आंबे वाटतं, कोणी जेवायला लोकांना अन्नदान खाऊ घालतं, कोणी पाण्याचे टँकर दान करतं, कोणी कोणी पाऊस येतो म्हणून वारकऱ्याला ते छत्र्या देतं, कोणी कोणी कापड देतं. घेणाऱ्याला काय वाटतं माहितीये का, आम्ही याच्यासाठीच वारीला आलो फक्त. काही काही तर पिशव्या भरू भरू डोक्यावर महाराज अख्खी वारी होईपर्यंत संसाराचं ओझं कमी करायला वारीला जातात आणि तिथं गेल्यावर दुसरं ओझं डोक्यावर घेतात. माफ करा मला, तुम्हाला कदाचित राग येईल, पण सत्य आहे. कशासाठी हे सगळं? तुम्हाला काय वाटतं ते वाटणारे लोक वेडे आहेत? होय, वाटणारे लोक वेडे आहेत? नाही. तुम्ही दिवसभर जेवढं चालून पुण्य कमवलंय तेवढे 1-2 रुपयाचा बिस्किट पुडा घेतला की तुमचं दिवसभराचं पुण्य त्याच्या खात्यात जमा होतं. लोक वेडे नाही एवढं अन्नदान करण्यासाठी. याचा अर्थ असा आहे की पुण्याची गाठोडी आपल्याकडे शिल्लक पाहिजे, ते संकटाच्या काळाला कामी येते. लोक म्हणतात भक्ती केल्याने काय होतं, पूजा केल्याने काय होतं. याचा अर्थ असा आहे पुण्य जमा होतं आणि ते पुण्य संकटाच्या काळाला कामी येतं. अनेक साधनं सांगितली, दान करा, धर्म करा, पूजा करा, सत्य जीवन जगण्याचं प्रतिज्ञा करा, पायी यात्रा करा, एखाद्याला सहकार्य करा, हे सगळे पुण्याचीच काम आहेत. अजून थोडं सोपं करतो, एखाद्या जनावरासाठी पाण्याचा हौद बांधला हे पुण्य करायचंच काम आहे. पशु पक्षासाठी दाणे टाकले हे पुण्यच आहे. किड्या मुंग्यांना साखर टाकली हे पुण्यच आहे. आणि उपाशी असणाऱ्या माणसाच्या पोटामध्ये दोन अन्नाचे घास खाऊ घाला तेही सुद्धा पुण्यच आहे.